नमस्कार. काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकतो आहोत कविता मिथ्या अवडंबर. कोरडे गर्जन विसरे सर्जन, तै परिमार्जन कैसे हो सांगा. कोरडे गर्जन विसरे सर्जन, तै परिमार्जन कैसे हो सांगा. समाज बुडतो मनी मी कुढतो, समाज बुडतो मनी मी कुढतो, यत्न ना करतो व्यर्थ ती चिंता. यत्न ना करीतो व्यर्थची चिंता. आदर्श शास्त्रात त्या इतिहासात, आदर्श शास्त्रात त्या इतिहासात, पण प्रत्यक्षात कृतिशून्यता. माझे योगदान कोरेच ते पान, माझे योगदान कोरेच ते पान, उगा दावी शान करी आकांता. माझे योगदान कोरेच ते पान, उगा दावी शान करी आकांता. मिरवितो शेखी अवनी ही अख्खी, करण्या हो सुखी मीच तो त्राता. मिरवितो शेखी अवनी ही अख्खी, करण्या हो सुखी मीच तो त्राता. धन्यवाद.